Bye bye. देखो, बाय बाय बाय.
आवाज बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर दोघी बहिणीला संगतीला घेतलेला आहे आणि राजश्रीची खूप आठवण येत आहे. येते, खूप म्हणजे खूप येते. किती बडबड करते इतके, कुठलाही व्हिडिओ मला चालू करून देत नाही, कुठलाही व्हिडिओ बंद करून देत नाही. इतकं माझ्या आधी जाऊन तुमच्यासाठी बोलती. तर बघा, राजश्री सेम माझ्या सापाशी अशीच चिटकून राहायची दोघी बहिणीच्या. चला, आता केसांचं बघा, बसवलेला हीटर चालू आहे आणि इथं गरम आहे रूम आणि बाहेर दिसना. आता कितना टाइम हो गया है? 11:45 वाजले असते.
अभी 11:30 हो.
हा, ही बघा, 11 वाजून 31 मिनिटं बरोबर झालेले आहेत. तरी बाहेर का नाही म्हणजे एक असं काही दिसणार नाही. आता मी गेली होती ना बेडशीट घेऊन गायूची, तर काही दिसना, एवढा अंधार पडलेला आहे एवढा. तर त्यासाठी आपलं सोनू पिलू, दादा का वो दरवाजा बंद करतो. दादा तिकडं बसला या. तर झोपून उठलेत आता राणी दोघी पण. दादा आंघोळ करून बसलाय त्याचा त्याला अभ्यासाला आणि पप्पा गेले ड्युटीवर. आणि राणी साहेबाची चोटी मीच बनवते, पिलू बनवती ना रोज. म्हटलं आज तुमच्या दोघीची मी बनवते. पिलू, तेरा भी लेके आ फटाफट. हा, तर म्हटलं आज तुमच्या दोघी बहिणीची मी बनवते. शाळा सुट्ट्या आहेत ह्या थंडीमुळं का नाही. आ कंगी नाही लायकी. थंडीमुळं का नाही इकडं शाळा बंद लवकर, म्हणजे थंडीच्या सुट्ट्या लागतात, ठीक आहे. जसं गरमीच्या पण सुट्ट्या लागतात जास्त. आ? एक किशा, तुझं मला केस गेले. इकडे तोंड कर गाय ग. तर लई बोलती. बघताय ना राजेश्री आपल्या दुसऱ्या चॅनलवर, राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर बघितलं ना गायूची लई सगळं म्हणते, पप्पा आणलंय, माझं आहे, माझं आहे. रात्री पण म्हणते, मैं गायू गायू नाही, तुम्ही गायू चुकून म्हणायचं नाही, मैं सोना हूँ.
गायची का रबड़ लाओ.
रबड़ लेके आ गई ना मैं.
अच्छा.
गायू बोलला ना, नहीं नहीं, मैं पापा का सोना हूँ. दे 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 पिलू, चुप है, इधर मुँह कर. गुड मॉर्निंग करो, मिलो ना पिलू.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
किशा, इधर
तो देखो, मम्मा रोज रोज हमारी कितनी अच्छी चोटी बनाती है. अभी मतलब दादू पहले उठ के मतलब पढ़ाई पे बैठ जाता है और मैं अभी अभी उठी हूँ. अभी 11 बज के निकल चुके हैं.
11:31 हुआ था, अभी ज्यादा हो गए.
ज्यादा, बहुत ज्यादा, इतना ज्यादा हो गया है.
हाँ.
ये देखो, ये मम्मी अभी इसका ऐसे ना मम्मा जूड़ा बना के इसमें फिर घुसा के एक गोल सा बना देगी मेरा.
तर गायूला का नाही दोन चोट्यावर क्यूटसी दिसायला लागली आहे खूप. आणि आता समोर हिटर लागलेला आहे, त्या घरात बेडरूम मध्ये पण आहे. ती किचन उघडा आहे. आता कामाला लागते हळूहळू. म्हटलं स्वयंपाकाला पण लावायचं आहे. हा, एक सऱ्या, थांब बाई थांब. फुलाचा गजरा दे ग मैना, असा आहे तिचा.
दो गायत्री मेरी कंघी कर रही है, कंघी करो.
राजश्रीची खूप आठवण येते बरं का. कुठलाही एक दिवस असा नसेल की राजश्रीच्या बिना मी बिना आठवण काढता. सकाळी हिटरपाशी बसलो होतो दोघं पण, ही झोपलेली मुलं, जावई बापूंची टिफिन बनवत होतो. त्यावेळी झोपताना पण ती मला पिछा सोडायची नाही, फोन फोनवर असायचं होता.
आओ आओ आओ.
राजश्री सारखं बोलायची मी. काल मला तरी तर फोन लई येते, ठीक आहे. इंस्टाग्रामवर आपले राजश्री जयश्री सिस्टर आहे, ती पण इंस्टाग्रामची आयडी माझी आणि राजश्री जयश्री सिस्टर आहे. शेवटला पाच म्हणजे फाईव्ह लावा बस. आणि त्याच्यावर पण बघा, काल रश्मिताईने, हां, रश्मिताई दीदीचं कंगी करो बघितलं. रश्मिताईने कमेंट केलेली, ताई मला इंस्टाग्रामवर जसं मला वेळ मिळतो का नाही तसं मी करते. काल रुपाली पण बोलली, लई चांगली. आणि परत आरती, खूप अशा माझ्या मावशी बहिणी जुडलेल्या आहेत, मला सांगू शकत नाही एवढं प्रेम करणारे. आणि खूप म्हणते आता मला नाही वाटत माझी गायू आता राजश्री नाही, राजश्री मला वाटतच नाही हा जन्म मी गायूला म्हणजे गायूला जन्म दिला नसल, नाही वाटत. मी खरं सांगते, मला असं वाटतं माझी गायू माझीच आहे. मी जेव्हा घरचे ठीक होते, मी त्यांना पण सांगितलेलं की त्यांना पण असं वाटतंय की हा गायू आमचीच. तुमचे जावाई बापू म्हणले की मला पण असंच वाटतंय बघ की मला त्यांच्यात तर काय नाही की कधीच भेदभाव नाही, जाते तरी ठेवत नाही खाली. अ गाय कंगी केलं की मी केलं की तिघांना सेमच आणि कधी भेदभाव नसतं. तुम्ही बघतच आहे, बोलायचं काही गरज नाही ज्या माणसाचं. आणि दिखावा एक तर पसंत नाही तुमच्या जावई बापूंना. ती खूप सिंपल इन्सान व्यक्ती आहेत. ए किसू, थांब थांब. आणि जसं आहे ना, त्याच्यात भेदभाव असं काही नसतं. आल्या आल्या उचलून रात्र रात्री 1-2 वाजता तिला सुसू लागले की तू स्वतः नेते, मी वगैरे काही नाही. जी बाप एक करतो ना तीच कर्तव्य पार करते, त्याच्यापेक्षा हटून जास्तच आहे पण कमी नाही. तर त्यासाठी ना मला काही वाटत नाही. आणि ती पण म्हणते, म्हणले ना एक बार असं सारखं म्हणते, मला वाटत नाही दोघाबरोबर ही ती तिसरं पण आपल्या जन्माला आलंय, आपण दिलं जन्म असं वाटतं. मग इतका आनंद झाला मला, तर ह्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे? तर सगळे म्हणतात की तुझीच मुलगी वाटते गायू, राजश्रीची नाही.
जुड़ा बनाओ ना.
दे दे ना. तर बघा, ही पिन टाकते राज गायूला, पिलूला बहुत पसंद आहे खूप. गे किशी छुप ना किशीला देखो. आणि कशी म्हणते, माझे पप्पा आहे, मेरे पप्पा आहे, मेरे पप्पा आहे. किशी थांब थांब, दीदीला जाऊ दे अभ्यासाला.
कोई बात
हे बघा. आणि केस नाही वडत, ठीक आहे.
आओ, नहीं बढ़ता, मेरे को दर्द भी नहीं होता है. देखो मम्मा कितने, अरे.
तू आउच आउच कर रही है, सबको लगेगा मैं कर रही हूँ.
<laughs>
टेन्शन लेते गायूला भी.
आप ऐसे करते हो?
हाँ, ही बघा, नुसता ऐसे कर देना, वो फंसा देना, हिलता भी नहीं है. माझ्या केसात सिंपलसा ना एक रबड असतो ना एक क्लेचर असतो कधी.
कितना सुंदर लग रही हूँ मैं, जरूर बता अच्छी लग रही हूँ.
आणि पिलूला तेच आवडतात. आणि तुमच्या जावई बापूंना माझे केस लय आवडायची लय. किशोर्या, इधर आता. बघा, पिलूला आणि सोनूला. पिलू, पाणी देतो, बंद कर दे, बंद कर दे. तर आता पिलू आणि गायू आंघोळीला जाणार, ठीक आहे.
कैसे बंद करूँ उसका? तो बटन दबा के रखना पड़ेगा.
अच्छा.
वो हो जाता है, हो जाता है, बंद, दिखा.
दबा के पकड, मैं आ रही हूँ.
नहीं, आ जाता है, आ जाता है, बंद हो जाता है.
तर एवढं इधर बाय कर दो. तर लय बाय the way. पापा कहाँ गए तुम्हारे? बता दो एक बार.
पापा तो किला.
दादा दादा कहाँ है?
दादा तो कौन किया?
दादा स्कूल नहीं पढ़ाई करते, पढ़ाई करते, कितने को तो बोलते तू.
दादा को मैं कहना नहीं.
दादा की स्कूल में गया म्हणते. आणि दीदी?
दीदी को मैं किया.
<laughs> गया था. अच्छा, आ गई. ये कौन है?
दीदी को मैं किया था.
ये कौन है ये?
मम्मी को मैं किया था.
ये कौन है? मैं कौन हूँ?
देखो ना, कैसे सता रहा है मुझे. ये देखो, मैं झाड़ू से बटन बंद कर रही हूँ, मुझे बहुत
ते हे झालं असेल ना. तर बघा कसं वाटतंय. किशा, मैं कैसे दिख रही हूँ पूछो. रहने दो बेटा, मैं देखती हूँ. किशा, मैं कैसे दिख रही हूँ बताओ.
कैसे देखती हूँ मैं?
जरूर.
कैसे देखती हूँ?
दीदी कैसे दिख रही है, जरूर बताना.
मैं कैसे देखती है? नहीं, मैं नहीं देखती है.
मैं कैसे दिख रही हूँ? नहीं.
जाऊंगी, ठीक है, मेरी तरह देखो, मैं भी जाऊंगी.
बघा.
मुझे ऐसे करना मत.
ए, टच मत करना. हाँ.
चलो, भागो.
दादा झाला बघा.
Hello, hello.
चोर. मावशीने काल हे चंदा मावशी, माझ्या छाया मावशीनी, हा चंदा मावशीने म्हणलेलं की जयू, चोरचा शब्द वापरू नको बाळा, आपण लय चांगल्या शब्दानं बोलतो, पण काय माणसं अशी असतात, त्याचं खूप उलटा ही काढतात मतलब. हो मावशी, नटखट चोर. आता कृष्ण था होता, हिंदीमध्ये चाललेला आहे वर्ड. तर आता ती मक्खन चोर आणि मैयाला किती तिच्या तकलीफ देत होतं, मग तो चोर, मक्खन चोर. आता पण म्हणतात ना मक्खन चोर, त्यामुळे ना ती नटखट आहे, सेम त्याच्यासारखंच आहे बघा. जी करतायत ते ती नाही, ती त्यानं केलंय तसं सोनू पिलून पण केलं नसेल बचपनमध्ये, तो काम करतं सेम नटखट लड्डू गोपाल सारखा आहे. आणि तर मक्खन चोर वगैरे म्हणत नाही, त्यासाठी मी तो शब्द असा वापरलेला. तुम्ही एकदम बरोबर म्हणला की काही लोकांना वेगळं वेगळं मतलब येतात, नटखट म्हणतो, कधी चावट म्हणतो आपण, पण आता तुम्ही बरोबर म्हणला. चला म्हटलं, पण ठीक आहे. आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दो, बहुत बहुत हो गया. चल, आता खेळते. आजो, पा कर दो इधर, पा करो.
उमा.
मेरी बच्चा. ते मैं जाते, मैं जाते, बाय बाय. चला, काळजी घ्या. ए, बाय कर दो, बाय कर दो.
बाय. बाय.
देखो, बाय.
बाय.
आवाज बघा.
जाते हैं हम.
हम जाता नहीं, आप जाते हैं.
तर बघा केले. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद.